नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त आप्पे पात्रातला ढोकळा बनवणार आहोत आणि तो कसा बनवायचा मी सांगते तुम्हाला. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे ना आपण चाळून घ्यायचं पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ चाळून घ्यायचं आहे. तर हे एक वाटी मी घेतलेलं आहे आणि अजून आपल्याला अर्धी वाटी घ्यायचं आहे, म्हणजे दीड वाटी घ्यायचं. जी वाटी लक्षात ठेवा, कारण वाटीचं प्रमान बरोबर पाहिजे. आपण घरात वाट्या सगळ्यांच्याच असतात, त्यामुळे वाटीचं प्रमान योग्य आहे. तर इथे आपण दीड वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि चाळून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी हे आधीच पीठ चाळलेलं आहे, कारण मला नेहमी लागतं, त्यामुळे मी चाळूनच ठेवते पीठ. तर हे आपलं चण्याच्या डाळीचं पीठ आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, थोडीशी मिरची घालायची बारीक कापलेली. त्याच्यानंतर थोडं आलं किसलेलं घातलं मी याच्यामध्ये, किंवा तुम्ही मिरची आणि आल्याचा खरडा पण घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ चवीनुसार. आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर हळद. हळद जास्त घालायची नाही, थोडीशीच घालायची आहे. नंतर आपण एक चमचाभर साखर घातलेली आहे, पोह्यांचा चमचा आहे तो, एक सव्वा एक चमचा साखर घालायची. थोडासा किंचित हिंग घालायचा, नंतर आपल्याला फोडणीत पण हिंग घालायचा आहे, पण थोडासा हिंग घालायचा आहे आपल्याला. आता चिमूटभर हिंग घातलेला आहे. आणि आता आपल्याला लिंबू लिंबाचं पाणी, म्हणजे मी एका लिंबाचं पाणी करून घेतलेलं आहे इथे आणि ते घालायचं आहे, कारण आपण इथे लिंबू सत्व वापरत नाही, त्यामुळे हे लिंबाचं पाणी मी घेतलेलं आहे. अगदी घरात होणाऱ्या साहित्यापासूनच हा ढोकळा तयार होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे तेल. आपण इथे दोन चमचे तेल घालणार आहोत, त्यामुळे ढोकळा घशाला कोरडा पडत नाही. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे, हळद जास्त घालायची नाही. अगदी घरातल्या साहित्यापासून झटपट ढोकळा तयार होतोय. इथे आपण दीड वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. आणि आता आपण ज्या वाटीने पीठ मोजलं आहे त्याच वाटीत आपण पाणी घेऊया. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचंय. एकदम पाणी ओतायचं नाही, कसं लागेल त्याप्रमाणे आपल्याला घ्यायचंय. आता मी तुम्हाला प्रमाण सांगते पाणी किती लागलं मला.
हे बघा, मी तुम्हाला पाणी सांगते किती लागले. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं दीड वाटी, त्याच वाटीने मला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आणि हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्याच्यात गुठळ्या राहता कामा नये. पीठ नेहमी चाळून घ्यायचं आणि छान असं फेटून घ्यायचं. एक पाच मिनटं त्याला छान असं फेटून घ्यायचंय मस्त. आणि आता आपल्याला काय करायचंय, इथे मी आप्यांचं भांडं घेतलेलं आहे, त्याला तेल लावायचं. इनो टाकण्यापूर्वी आपण आप्यांच्या भांड्याला पूर्ण तेल लावून घ्यायचंय आणि एक असा तवा घ्यायचा आहे आपल्याला, जो आपण वापरत नाही तो असा तवा घ्यायचा आहे. आणि गॅसवर पहिल्यांदा हा तवा ठेवायचा आणि त्याच्यावर आप्याचं भांडं ठेवायचं, नाहीतर काय होईल माहिती आहे, आपले आप्पे जळून जातील. त्यामुळे हा तवा ठेवणं खूप महत्त्वाचं आहे गॅसवर. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपण काय करायचं, हे अर्धा अर्ध मिश्रण करायचं, कारण का माहितीये आपण इनो घालणार तर आपले हे आप्पे पहिले होईपर्यंत इनो इनोचा इफेक्ट होत नाही. त्यामुळे अर्ध आपण याच्यातलं मिश्रण ओतून घ्यायचंय आणि अर्ध्या भागात नंतर परत पहिले आप्पे झाले की परत आपण इनो घालायचा आहे आणि परत फेटून मग करायला घ्यायचे. नाहीतर मग तुम्ही दुसरीकडे ह्याचं पा तुम्ही मोदकांचं भांडं ठेवू शकता, त्याच्यावर पण छोट्या छोट्या वाट्या ठेवून करू शकता पटकन. तर इथे मी थोडंसं आधी घेतलेलं आहे आणि हे बघा मी एवढं काढून घेतलेलं आहे, याच्यामध्ये अर्ध काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता इनो घालायचा आहे. इनोची मी पूर्ण पुडी नाही घालत, बाकीचं बॅटर आपण उरवलं आहे त्याच्यात त्याच्यात थोडं घालायचं आहे. तर इथे मी अर्धी घालते आणि थोडंसं आपल्याला याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. हे बघा, आणि आता आपल्याला छान फेटून लगेचच्या लगेच आपल्याला करायला घ्यायचे. हे बघा छान मग फुगतो आप्पे आपले छान फुगतील. इनो नसेल तर तुम्ही सोडा पण घालू शकता. आता इथे आपल्याला आप्पे पात्र पण छान तापलेलं आहे. आता आपण थोडं थोडं सोडून घेऊया. आणि गॅस फार फास्ट ठेवायचा नाही. याच्या आधी आपण छान असे रव रवा केक केला होता आप्प्यांमधून. पहिल्यांदा थोडासा आता मी फास्ट करते.
आता आपल्याला एक याला कमी पडलेला आहे तर आपण करून घेऊया आधी एवढेच. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपलं पूर्ण भांडं मी भरले भरवलेलं आहे आणि केक केक नाही सॉरी आपलं ढोकळ्यांच्या बॅ बॅटरने. तर आता आपण झाकण ठेवूया, कारण मी याच्यात केक केला होता त्यामुळे पटकन माझ्या तोंडात केक आला, केकचं मिश्रण. तर हे आप्यांचं मिश्रण छान असं आपण गॅस बारीक करूया आणि छान असं झाकून ठेवूया. जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटात आपले आप्पे होऊन जातील. नंतर मग आपण बघूया ते झालेत की नाही व्यवस्थित. तर आता गॅस मी बारीक ठेवलेला आहे आणि आता आपण वाट बघायची आहे. आता बघा एवढं बॅटर आपलं उरलेलं आहे, कारण जेवढे बसले तेवढे. मग आता ह्याच्यामध्ये आपण नंतर परत इनो घालायचा आहे. आता एक सहा मिनिटं झालेली आहे, आपण ढोकळा चेक करूया. तर तो का ह्या काडीला ओला लागत असेल तर आपण परत ठेवायचा आहे झाकून. बघा छान असं लागत नाहीये त्याला, म्हणजे आपला ढोकळा तयार आहे. आता आपण बघूया. आणि आपल्याला हा काय परत पलटायचा वगैरे नाही, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे एका याच्यामध्ये. बघा अजिबात चिटकत नाहीये. मी तुम्हाला दाखवते नंतर थंड झाल्यावर कसा लुसलुशीत होतो. आता आपण हे सगळे काढून घेऊया. बघा अजिबात चिटकत नाही. हे बघा छान झालेले आहेत आपले ढोकळे, छोटे मिनी ढोकळे छान झालेले आहेत. आणि आता आपण हे उरलेल्या बॅटरमध्ये परत आपण इनो घालायचा आहे आणि परत सगळे करून घ्यायचे आहेत एवढं जे काही पीठ उरलं आहे, कारण आपण इनो पूर्ण वापरला नव्हता, कारण आपल्याकडे एवढाच भांडा आहे. आणि जर तुम्हाला पूर्ण एकदम एक पुडी घालायची असेल तर तुम्ही इकडे पाणी उकळायला ठेवा, त्या पाण्यात छोट्या छो-, पा-, पाणी उकळलं की छोट्या छोट्या वाट्या ठेवा, वाट्यात तुम्ही वापरून पण करू शकता किंवा इडली पात्रात करू शकता, इकडे तुम्ही आप्पे पात्रात पण करू शकता. आणि माझ्यासारखं करायचं असेल तर अर्ध अर्ध बॅटर घ्या, नाहीतर मग काय होतं आपलं हे होईपर्यंत आपलं इनो काही काम करणार नाही, नाहीतर म्हणून अर्ध अर्ध बॅटर करून इनो वापरायचा आहे. तर आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये इनो घालून घेऊन परत हे सगळे आप्पे करून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी तुम्हाला दाखवलेच आहेत कसे झालेले आहेत, मी नंतर परत तुम्हाला दाखवणार आहे थंड झाल्यानंतर ते कसे आहेत ते. हे बघा ह्या बॅटरमध्ये पण आपण इनो घातलेला आहे, छान ते फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला पटापट याच्यामध्ये घालायचं आहे.
हे बघा, छान असे फुलले पाहिजेत ते. त्यामुळं प पहिल्या बॅटरमध्ये पण तुम्ही अर्धी अर्धी पुडी करून घाला, म्हणजे इनोने आपलं अप्पे छान लुसलुशीत होतील. हे बघा किती छान असं बघा, तुम्हाला दिसतंच आहे, मस्त वाटतंय. पीठच एकदम फुललेलं आहे, त्यामुळे इनो जेव्हा करायचं असेल तेव्हाच इनो घाला. इकडे भांडं गरम करायला ठेवा आप्पे पात्र. आता आपण झाकून ठेवूया आणि परत मीडियम गॅस ठेवूया, होऊन देऊया. छान आपण तडका देणार आहोत. मोहरी, त्याच्यानंतर आपल्याला हिंग घालायचा आहे, त्याच्यानंतर थोड्याशा मिरच्या घालायच्या, त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला, थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला साखर पण घालायची आहे. आणि छान आपण परतून घेऊया. आणि आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे ढोकळा आपला घशाला कोर कोरडा लागणार नाही. हे बघा, थोडा जो ढोकळा झालेला आहे मी तो तुम्हाला काढून दाखवलेला आहे. मस्त इनोचा वापर करा आणि छान ढोकळा तयार करा. तुम्हाला मी एक पीस दाखवते किती लुसलुशीत झालंय, तुम्ही बघा जवळून. त्याला छान अशी जाळी पडलेली आहे. हे बघा, एकदम नरम लुसलुशीत आहे आणि नक्की करून बघा. आता याच्यावर आपण फोडणी घालूया. हा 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 एकदम मस्त झालेला आहे. मस्त साखर फोडणी, छान आंबट गोड तिखट असा मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. मग काय मैत्रिणींनो, करणार ना? कसा झाला तो मला नक्की सांगा, करून बघा. इनोचा व्यवस्थित वापर करा, म्हणजे छान प ते फुलले पाहिजेत.
गॅस मिडियमवर ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही करतेवेळी तुम्ही आधी हा साधा तवा घ्या आणि तो आधी तापवून घ्या, मग त्याच्यावर आप्पे पात्र ठेवा, ते छान तापवून घ्या आणि मग इनो घाला आणि मग त्याच्यावर आप्पे आपलं ढोकळा ढोकळा करून घ्या. कारण जर तुमचं ते थंड असेल आणि तुम्ही इनो घातला तर ते फुलणार नाही. तर बघा किती आपला सुंदर दिसतोय, हे बघा. आ हा हा हा. आता हे असं जर टूथपेस्टची काडी लावली तुम्ही समजा असं, किंवा तुम्ही आता याच्याबरोबर चटणी, हिरवी चटणी दिली, मस्त लागणार आहे. हे बघा, असं आपण मुलांच्या टिफिनला पण देऊ शकतो किंवा छान असं मस्त असं टूथपेस्टच्या काडीला लावायचं आणि असा ढोकळा बघा किती तुम्ही बघाल तर हे बघा किती लुसलुशीत झाला आहे बघा. हे असा याच्यात आता येतोय की नाही माहीत नाही, असं मस्त असं लावायचं आणि खायचं, असा चटणीबरोबर खा किंवा कशाबरोबर पण खा. बघा किती छान असा आतून जाळीदार झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघितलं तर बघा किती छान असा जाळीदार झालेला आहे. मी जवळून पण दाखवते. हे बघा, आता मी खाऊन बघते कसं झालंय सांगते. एकदम भारी झालेला आहे. आता तुम्ही माझ्या पद्धतीने करा किंवा ढोकळा नेहमी तुम्ही करता तसा करा, आप्पे पात्रातून करून बघा, इडली पात्रातून करून बघा, पण नक्की हा ढोकळा करून बघा. चवीला खूप सुंदर लागतो आणि भारी एकदम मस्त झाला आहे. टिफिनला पण छान आहे, चटणीबरोबर खाऊ शकता. आता आपण हा डिशमध्ये काढून घेऊया. पहा, मी डिशमध्ये काढून घेतलेला आहे आणि मस्त असा आपला मिनी छोटासा ढोकळा तयार झालेला आहे आणि खूपच सुंदर. मी एक तुम्हाला तोडून पण दाखवलेला आहे. बघा जवळून पण दिसत असेल किती छान आतून जाळी पडलेली आहे. तर नक्की करून बघा, असा छान छोटासा डब्यासाठी पण छान आहे. मिनी मिनी ढोकळा नक्की करून बघा आप्पे पात्रातला. तर या याच्या आधी मी रवा केक दाखवलेला आहे, तर आता मिनी ढोकळा पण मी तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही याच्यावर हवी तर लाल चटणी पण घाल, लाल चटणी किंवा सॉस वगैरे घालू शकता आणि मस्त मुलांना देऊ शकता. हिरवी चटणी घालू शकता किंवा लाल चटणी किंवा ह्याची चटणी, टोमॅटो केचप घालू शकता किंवा गोड चटणी घालू शकता. बघा किती सुंदर दिसतोय ना आपला ढोकळा मस्त असा. आ हा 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 हा. बघा मी तुम्हाला खाऊन पण दाखवते, खाऊन दाखवते, एकदम भारी. आ हा हा. आता बघताय काय, घ्या करायला आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि कसा झालाय तुम्हाला नक्की सांगा. सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये करा तुम्ही कसा ढोकळा करताय ते. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ढोकळा करून बघा, खूप छान होतो चवीला आणि दिसायला तो सुंदर दिसतो. आपण नेहमी वड्या पाडतो, यावेळी असं छान असा गोल मस्त गरगरीत झालेला आहे. बघा अगदी इतका सॉफ्ट नरम झालेला आहे की बासरी बस. बघा तर आता मी मस्तपैकी खाणार आहे. बाय बाय, धन्यवाद.